ध्वनीचा अभ्यास, Study of sound. इयत्ता नववीच्या या प्रकरणाचा हा भाग पहिला. दिलेल्या चित्रात दोन मुलांनी कागदी कपांना दोन छिद्र करून त्यात दोरा घातला आहे. यापैकी एक मुलगा कपमधून बोलतोय तर दुसरा कप कानाला लावून आवाज ऐकतोय. याचा अर्थ ध्वनी ही एक प्रकारची ऊर्जा असून ती आपल्या कानात ऐकण्याची संवेदना निर्माण करते. Sound is a form of energy which creates the sensation of hearing in our ears. जेव्हा शाळेची घंटा वाजते त्यावेळी सभोवतालच्या हवेत कंपने निर्माण होतात. When a school bell ring, parts of the bell vibrate, creating sound. म्हणजेच ध्वनी निर्माण होण्यासाठी एखाद्या वस्तूचं कंपन होणं गरजेचं असतं. When matter vibrates or moves back and forth very quickly, a sound is made. दिलेल्या चित्राचं नीट निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल की इथे सोर्स म्हणजेच स्रोत आणि मीडियम म्हणजेच माध्यम, एअर हवा, रिसिव्हर म्हणजे ऐकणारा. सोर्स म्हणजेच ध्वनी ज्यामधून बाहेर पडतो अशा भोवती, या ध्वनिस्रोताभोवती हवा असते. ध्वनिस्रोताचे कंपन होऊ लागले की त्याच्या लगतचा हवेचा थरही कंप पावतो आणि या कंपनाची लाट पसरत जाते. याला ध्वनिलहरी म्हणतात. As the source of sound begins to vibrate, the layer of air nearest to the source also vibrates. A wave of vibration is called sound waves. या ध्वनिलहरी जेव्हा आपल्या कानापर्यंत पोहोचतात त्यावेळी कानातील पडदा कंप पावतो. या कंपनामुळे निर्माण होणारी संवेदना कानातील चेतातंतूद्वारे मेंदूपर्यंत पोहोचते आणि आपल्याला ध्वनी ऐकू येतो. Due to these sound waves, our ear drum vibrates. It gives sensation to our brain and thus we hear the sound. ध्वनीच्या प्रसारणासाठी हवा, पाणी किंवा एखादा स्थायू यासारख्या माध्यमाची आवश्यकता असते. A medium like air, water or solid is necessary for the propagation of sound waves. चंद्रावर वातावरण नाही. हवेच्या अभावामुळे तेथे जर दोन अंतराळवीर एकमेकांशी बोलत असतील तर त्यांना एकमेकांचे बोलणे ऐकू जात नाही. याचाच अर्थ निर्वात पोकळीतून ध्वनीचे प्रसारण होत नाही. Sound does not travel through vacuum.
आता दिलेल्या तक्त्याचे नीट निरीक्षण करा. या तक्त्यामध्ये आपल्याला माध्यम म्हणजेच मटेरियल दिसून येत आहे. तर या विविध माध्यमातून ध्वनीचा वेग किंवा ध्वनीचे प्रसारण जे मीटर पर सेकंदमध्ये इथे दिलेलं आहे ते आपण पाहू शकतो. यामध्ये हवा, एअर या माध्यमामध्ये या ध्वनीचा वेग हा तीनशे त्रेचाळीस मीटर पर सेकंद असतो. वॉटर, पाणी या माध्यमात तो एक हजार चारशे त्र्याऐंशी मीटर पर सेकंद असल्याचं दिसून येते. तर स्टील म्हणजेच लोखंडासारख्या स्थायूमध्ये ध्वनीचा वेग हा पाच हजार नऊशे चाळीस मीटर पर सेकंद असतो. यावरून आपण असे म्हणू शकतो की ध्वनी प्रसारण हे वायूपेक्षा द्रवातून तर द्रवापेक्षा स्थायूतून अधिक वेगाने होते. Transmission of sound is faster through liquid than through a gas and faster through solid than through a liquid. दिलेल्या चित्रामध्ये दोन तरंग तुम्हाला दिसून येतील, ज्यापैकी एक आहे ट्रान्सवर्स वेव्स, अवतरंग. पाण्यामध्ये दगड टाकल्यानंतर निर्माण होणारा हा अवतरंग म्हणजे ट्रान्सवर्स वेव्स, ज्यामध्ये पीक म्हणजे शिखर आणि ट्रफ म्हणजे दरी अशी रचना आढळते. तर दुसऱ्या चित्रामध्ये लॉन्जिट्युडनल वेव्स म्हणजे अनुतरंग दिसून येतील. कोणतंही तंतुवाद्य किंवा संगीतामध्ये वाद्य वाजत असताना या लॉन्जिट्युडनल वेव्ह म्हणजेच अनुतरंगाची निर्मिती होते, ज्यात माध्यमाचे कण एकमेकांच्या जवळ येतात तर थोड्या वेळाने ते एकमेकांच्या दूर गेल्याचे सुद्धा दिसून येते, ज्याला संपीडन आणि विरलन, कॉम्प्रेशन अँड रेअरफॅक्शन असे म्हटले जाते. ध्वनितरंग हे अनुतरंग होत. Sound waves are longitudinal waves. यासाठी एक प्रयोग आपण समजावून घेऊ. नादकाटा म्हणजे ट्युनिंग फोर्क, ज्याच्या भुजा, ज्याला प्रॉंग असं म्हटलं जातं, त्या जेव्हा एकमेकांपासून दूर जातात त्यावेळेला भुजालगतची बाहेरील हवा दाबली जाते. माध्यमांच्या कणांची इथे एकत्रित गर्दी झालेली दिसून येते, ज्याला संपीडन असे म्हणतात. A region of highest pressure as well as highest density is called compression. या उलट नादकाट्याच्या भुजा एकमेकांजवळ आल्या असता भुजालगतची हवा विरळ होते व तिथला हवेचा दाब कमी होतो. माध्यमाचे कण इथे विखुरले जातात, त्यामुळे तेथे घनता आणि दाबसुद्धा कमी होतो, ज्याला विरलन असे म्हणतात. Region of lowest pressure as well as lowest density is rarefaction.
अशा रीतीने भुजांची अतिशय वेगाने हालचाल होताना दिसून येते, ज्यातून क्रमाने संपीडन आणि विरलन यांची निर्मिती होते. अशा प्रकारच्या अनुतरंगाला ध्वनी तरंग असे म्हणतात. Such a periodic motion of the prongs creates compression and rarefaction in the air. These longitudinal waves are nothing but the sound waves. ध्वनीशी संबंधित संज्ञा, terms related to the sound. यातील पहिली संज्ञा म्हणजे तरंग लांबी, वेवलेंथ. दिलेल्या चित्रामध्ये तुम्हाला माध्यमाचे कण एकत्र येताना दिसतील, ज्याला आपण संपीडन म्हणजेच कॉम्प्रेशन म्हणतो. तर जेव्हा माध्यमाचे कण एकमेकांपासून दूर जातात त्याला विरलन म्हणजेच रेअरफॅक्शन असे म्हटले जाते. पुन्हा कॉम्प्रेशन म्हणजे संपीडन तयार होतं. अशा रीतीने लगतच्या दोन संपीडन आणि विरलन यातील अंतर म्हणजेच तरंग लांबी होय. The distance between consecutive compressions or consecutive rarefaction is called as the wavelength. ही तरंगलांबी लॅम्बडा या ग्रीक अक्षराने दाखवतात. एक दोलन, वन ऑसिलेशन. विरलन आणि संपीडन मिळून तरंगाचे पूर्ण होणारे एक कंपन. Formation of a cycle by one compression and one rarefaction. वारंवारिता, फ्रिक्वेन्सी. दिलेल्या चित्रामध्ये तुम्ही या वारंवारितेचं निरीक्षण करू शकता. पहिल्या चित्रामध्ये आपल्याला हाय फ्रिक्वेन्सी म्हणजे जास्त वारंवारिता दिसते, जिथे जास्त दोलनं झालेली दिसून येतात. तर लो फ्रिक्वेन्सी म्हणजेच कमी वारंवारता, जिथे दोलनांची संख्या ही कमी दिसून येते. याचाच अर्थ एका सेकंदात कोणत्याही माध्यमात निर्माण होणाऱ्या एकूण दोलनांची संख्या म्हणजे वारंवारिता होय. Number of oscillation that are produced in any medium per second. ही वारंवारिता हर्ट्समध्ये मोजली जाते. जर एका सेकंदात एक कंपन झाले तर त्या कंपनाची वारंवारिता एक हर्ट्स एवढी असते. वारंवारिता न्यू या ग्रीक अक्षराने दाखवतात. यानंतरची संज्ञा म्हणजेच आयाम, ॲम्प्लिट्यूड. आकृतीमध्ये तुम्ही हा ॲम्प्लिट्यूड पाहू शकता. यामध्ये मूळ स्थितीपासून म्हणजे सरळ रेषेपासून ध्वनीचं जास्तीत जास्त अंतर विचारात घेतलं जातं. The amplitude of a sound wave is the measure of the height of the wave, amount of maximum displacement of vibrating particles from their mean position.
तरंगकाल, टाईम पिरियड, जो टी अक्षराने दाखवला जातो. एक आवर्तन म्हणजेच एक कंपन पूर्ण होण्यास लागणारा कालावधी हा तरंगकाल म्हणून गणला जातो. A time taken for one oscillation in the medium. ध्वनीची उच्च नीचता किंवा स्वरमान, पिच. तंतुवाद्यामध्ये तारेवरचा ताण वाढवला तर वारंवारिता वाढते आणि वारंवारता वाढली तर दोलनांची संख्यासुद्धा वाढताना दिसून येते. याउलट जर ताण कमी केला तर वारंवारता कमी होते, ज्यामुळे दोलनांची संख्या कमी होते. ताण वाढलेला असताना येणारा ध्वनी हा उंच असतो, ज्याला हाय पिच असे म्हणतात. दिलेल्या चित्रात ताण वाढलेला असताना दोलनांची संख्या जास्त झालेली असल्यामुळे हाय पिच तुम्हाला दिसून येईल. तर ताण कमी असताना दोलनांची संख्या, व्हायब्रेशन कमी झाल्याने लो पिचची निर्मिती होते आणि यालाच आपण ध्वनीची उच्च नीचता म्हणजेच पिच असे म्हणतो. When the tension is increased, the resulting sound is high, while the tension is reduced, the sound is also less shrill. This is called pitch. त्यामुळे स्त्रियांच्या आवाजाचे स्वरमान म्हणजे पिच पुरुषांच्या आवाजाच्या तुलनेत जास्त असते. उदाहरणार्थ, लता मंगेशकर यांच्या आवाजाचा पिच, स्वरमान हे किशोर कुमार या पुरुष गायकापेक्षा उच्च असल्याचे दिसून येते. ध्वनीची तीव्रता, इंटेन्सिटी ऑफ साऊंड. ध्वनीची तीव्रता म्हणजे ध्वनीचा लहान मोठेपणा, loudness or softness of sound. दिलेल्या तक्त्यामध्ये तुम्ही डेसिबलमध्ये दाखवलेली या ध्वनीची तीव्रता अभ्यासू शकता, ज्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की फटाक्यांच्या आवाजाची जेव्हा निर्मिती होते त्यावेळेला ती एकशे पन्नास डेसिबल असल्याचे दिसून येते. ध्वनीची पातळी ही जर शंभर डी बी म्हणजेच डेसिबलपेक्षा जास्त असेल तर तो ध्वनी हा आपल्याला त्रासदायक ठरतो. त्यामुळे फटाके वाजवण्यावर दिवाळीत थोड्याफार प्रमाणात बंदी घातल्याचे दिसून येते. ध्वनीचा वेग, स्पीड ऑफ साऊंड. तरंगावरील संपीडन किंवा विरलनासारख्या एखाद्या बिंदूने एकक कालावधीत कापलेले अंतर म्हणजे ध्वनीचा वेग. The distance covered by a point of highest density or lowest density in unit time. याआधी आपण वेगाचे सूत्र अभ्यासले आहे, ते म्हणजे वेग बरोबर अंतर छेदात काल, velocity is equal to distance upon time.
ध्वनीचा वेग अभ्यासताना अंतराच्या ऐवजी तरंग लांबी विचारात घेतली जाते, तर नुसत्या कालावधीऐवजी तरंगकाल लक्षात घेतात. त्यामुळे सूत्र तयार होतं ध्वनीचा वेग बरोबर तरंग लांबी छेदात तरंगकाल. Velocity of sound is equal to wavelength divide by time period. V is equal to lambda upon T. हेच आपण वेगळ्या पद्धतीने सुद्धा मांडू शकतो. V is equal to lambda into one upon T. याआधी आपण पाहिलं आहे की फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारता बरोबर एक छेदात दोलनकाल, वन अपॉन टाईम पिरियड. त्यामुळे इथे आपण फ्रिक्वेन्सी म्हणजेच न्यू घेणार आहोत. Nu is equal to one upon T. मग आपल्या सूत्रामध्ये बदल अशा पद्धतीने होईल. व्ही म्हणजे ध्वनीचा वेग, velocity of sound is equal to lambda तरंग लांबी वेवलेंथ इंटू न्यू वारंवारिता फ्रिक्वेन्सी. यावर आधारित एक उदाहरण. चार सेंटीमीटर तरंगलांबी असलेल्या तरंगाचा वेग तीनशे साठ मीटर पर सेकंद असेल तर त्या तरंगाची वारंवारिता काढा. A sound wave of wavelength four centimeter travels with the speed of three sixty meter per second. Find its frequency. उदाहरणात दिलेल्या बाबी, ज्यामध्ये आपल्याला तरंग लांबी वेवलेंथ दिली आहे फोर सेंटीमीटर, चार सेंटीमीटर, आपल्याला ती मीटरमध्ये करून घ्यावी लागेल, त्यामुळे आपण शंभरने भागतोय, four divide by hundred meter. ध्वनीचा वेग speed of sound three sixty meter per second आहे. वारंवारता फ्रिक्वेन्सी आपल्याला काढायची आहे. आपलं सूत्र ध्वनीचा वेग बरोबर वारंवारता गुणिले तरंगलांबी. Velocity of sound is equal to frequency into wavelength. इथे आपल्याला वारंवारता काढायची आहे म्हणून गुणाकारात असणारा तरंगलांबीचा भाग हा ध्वनीच्या वेगाला भागाकारात जाणार आहे. सूत्र तयार होईल वारंवारता बरोबर वेग छेदात तरंगलांबी. Frequency is equal to velocity upon wavelength. दिलेल्या किमती आपण घातल्या तर three sixty divide by four upon hundred. हा जो हंड्रेड भागाकारात आहे तो थ्री सिक्स्टी बरोबर गुणाकारात येईल. Three sixty into hundred upon four. चाराने तीनशे साठला जर भागलं तर आपला भागाकार असेल नाईंटी, जो आपण शंभराशी गुणल्यानंतर आपली वारंवारता फ्रिक्वेन्सी येणार आहे नऊ हजार हर्ट्स, नाईन थाउजंड हर्ट्स. अशा रीतीने या भागात ध्वनीशी संबंधित सर्व संज्ञा आपण अभ्यासल्या. या पुढील भागामध्ये या ध्वनीचे वेगवेगळे प्रकार आणि त्याचे उपयोग यांचा आपण अभ्यास करणार आहोत.